नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे 45 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली 297 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4225 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती पिंपळगाव प आवक आली 35 क्विंटल, किमान दर 4251 रुपये, कमाल दर 4260 रुपये, सर्वसाधारण दर 4255 रुपये जात आहे पिवळं सोयाबीन. काटोल आवक आली 134 क्विंटल, किमान दर 3200 रुपये, कमाल दर 4156 रुपये, सर्वसाधारण दर 3850 रुपये जात आहे पिवळं सोयाबीन. पुढील बाजार समिती.